मनाला शांतता हवी असेल तर सर्व समजून घेण्याचा प्रयत्न करू नका. सर्व काही समजून घ्यावं, प्रत्येकाचा हेतू, प्रत्येक वागणुकीचं कारण समजून घ्यावं, अशी अपेक्षा अनेकदा आपण स्वतःकडून ठेवतो. परंतु अशा सततच्या मानसिक विश्लेषणातून शांतता मिळते का, की अजून अधिक गोंधळ, चिंता आणि निराशा वाढते? याच विचाराच्या खोल मानसिक आणि संशोधनाधारित चर्चा आपण या लेखात करणार आहोत. नंबर एक, सर्व काही समजून घ्यायची धडपड माणसाच्या मूलभूत गरजांपैकी एक. मानवाच्या मेंदूला स्पष्टीकरण मिळवणे आवडते. मेंदू असमज आणि अनिश्चिततेच्या स्थितीला धोकादायक मानतो. म्हणूनच एखादी घटना किंवा व्यक्ती समजत नसेल तर आपोआप त्याचे विश्लेषण सुरू होते. हे इव्होल्युशनरी सायकॉलॉजीमध्ये नीड फॉर कॉग्निटिव्ह क्लोजर या नावाने ओळखले जाते. ही मानसिकता काही अंशी साहजिक आहे, पण हेच सतत घडत राहिलं तर मानसिक शांततेसाठी ती एक अडथळा बनते. नंबर दोन, प्रत्येक गोष्ट समजणं शक्य नसतं, कारण माणूस तर्कसंगत नसतो. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमधील मानसशास्त्रज्ञ डॉक्टर रॉबर्ट लेविने यांच्या अभ्यासानुसार माणसाचं वागणं अनेकदा नॉन लिनियर असतं. म्हणजेच त्याचं वागणं अनेक वेळा तार्किक नसतं, भावनिक किंवा पृष्ठभूमीवर आधारित असतं. त्याच्या बालपणातील अनुभव, सामाजिक संस्कार, त्या क्षणाची मानसिक आणि शारीरिक स्थिती अशा अनेक गोष्टी एकत्र येऊन एक वागणूक घडवतात. आता अशा गुंतागुंतीच्या गोष्टींचा प्रत्येक वेळी अर्थ लावण्याचा प्रयत्न केल्यास आपण त्या व्यक्तीच्या दुःखाशी, वैयक्तिक प्रक्रियेशी किंवा त्याच्या आतल्या संघर्षाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतो, जे अनेकदा शक्यच नसतं. नंबर तीन, समजून घेण्याची इच्छा की ओव्हर थिंकिंग. माझ्यासोबत असं का घडलं? त्याने असं वागायला काय कारण असावं? कदाचित मी काही चुकलो, तिने उत्तर का दिलं नाही? अशा प्रकारचे प्रश्न मनात सारखे घोळत राहणं म्हणजे ओव्हर थिंकिंग. हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या दोन हजार सतराच्या संशोधनात असं सांगण्यात आलंय की ओव्हर थिंकिंग करणारे लोक डिप्रेशन आणि अँझायटीचा अधिक बळी ठरतात. प्रत्येक गोष्ट समजून घ्यायची ही वृत्ती नकळत ओव्हर ॲनालिसिसच्या चक्रात अडकवते. नंबर चार, ॲक्सेप्टन्स हे समजून घेण्यापेक्षा अधिक प्रभावी उपाय. Acceptance and commitment therapy A C T ही मानसोपचाराची एक मान्यताप्राप्त पद्धत आहे. यात सांगितले जाते की प्रत्येक गोष्टीचा अर्थ लावण्यापेक्षा स्वीकार करणे हे मनाच्या आरोग्यासाठी अधिक उपयोगी आहे. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती तुमची अवहेलना करते किंवा काहीतरी त्रासदायक बोलते, त्यामागचं नेमकं कारण शोधण्याऐवजी ही गोष्ट माझ्या हातात नाही, मी याला प्रतिसाद कसा देतो हेच माझ्या हातात आहे, असं मनाशी ठरवणं अधिक शांततादायक ठरतं. नंबर पाच, मनाला शांतता हवी असल्यास let go ही कला आत्मसात करा. लेटिंग गो म्हणजे सोडून देणं. आपण जर प्रत्येक गोष्ट पकडून ठेवली, प्रत्येक विचार, प्रत्येक इशारा, प्रत्येक न वाजलेला कॉल, तर मनाला शांती मिळणारच नाही. कोलंबिया युनिव्हर्सिटीच्या दोन हजार वीसच्या संशोधनात असे दिसून आलं की इमोशनल लेटिंग गो करणारी माणसं चिंता आणि अस्वस्थतेपासून अधिक लवकर सावरतात.
लेटिंग गो म्हणजे दुर्लक्ष करणं नव्हे, तर मनाने त्या अनुभवाला घट्ट धरून ठेवण्याची गरज नसल्याचं स्वतःला समजावणं. नंबर सहा, इम्पॅथी आणि ओव्हर इम्पॅथीमध्ये फरक समजून घ्या. इम्पॅथी म्हणजे दुसऱ्याच्या भावनांशी जोडले जाणं, पण अनेकदा आपण ओव्हर इम्पॅथीच्या जाळ्यात अडकतो. म्हणजे समोरच्याच्या भावना एवढ्या आत घेतो की आपण स्वतःच भावनिक आरोग्य गमावतो. युनिव्हर्सिटी ऑफ मिशिगनने दोन हजार पंधरामध्ये एक संशोधन केलं. त्यात सांगितलं की ज्यांना हाय कॉग्निटिव्ह एम्पॅथी असते ती माणसं अधिक भावनिक थकवा अनुभवतात आणि त्यांना अँझायटी किंवा इमोशनल बर्नआउट होण्याचा धोका असतो. त्यामुळे प्रत्येकाची कहाणी समजून घ्या, पण प्रत्येक वेदना मनावर घेण्याची गरज नाही. नंबर सात, नियंत्रण सोडणं म्हणजेच शांतता मिळवणं. कंट्रोल इल्युजन हा मानसशास्त्रातील एक महत्त्वाचा विषय आहे. आपल्याला वाटतं की आपण अनेकदा गोष्टींवर नियंत्रण ठेवू शकतो, पण सत्य हेच की फारच थोड्या गोष्टी आपल्या हातात असतात. जेव्हा आपण सतत विचार करतो की हे का घडलं, हे असं का झालं, तो असं का वागला, तेव्हा आपण त्या गोष्टीवर नियंत्रण मिळवण्याचा अयशस्वी प्रयत्न करतो आणि तो प्रयत्नच आपल्याला अस्वस्थ करतो. नंबर आठ, भावनिक बुद्धिमत्ता, इमोशनल इंटेलिजन्स आणि selective understanding. Emotional intelligence E I म्हणजेच आपल्या आणि इतरांच्या भावना ओळखण्याची, समजून घेण्याची आणि योग्य प्रकारे हाताळण्याची क्षमता. खूप उच्च ई आय असलेल्या लोकांना सुद्धा प्रत्येकाची गोष्ट समजून घ्यावी असं वाटतं, पण त्याचवेळी त्यांना कधी समजून घ्यायचं आणि कधी शांत राहायचं यामध्ये योग्य तो निर्णय घेता येतो. सिलेक्टिव्ह अंडरस्टँडिंग म्हणजेच प्रत्येक गोष्ट समजून न घेता काही वेळेस मला हे समजत नाही, पण मी या गोष्टीवर फोकस करणार नाही असं ठरवणं. नंबर नऊ, कधी कधी समोरच्याला स्वतःची समज नसते. हे खूप महत्त्वाचं आहे. एखादी व्यक्ती जसं वागते त्याला ती स्वतःही उत्तर देऊ शकत नाही. Clinical psychologist doctor Gabor Mate असं म्हणतात की behaviour is a reflection of unmet needs. म्हणजेच एखादी व्यक्ती जसं वागते त्यामागे काही अपूर्ण गरजा किंवा दुःख असतं आणि त्या गरजा त्या व्यक्तीला सुद्धा पूर्णपणे समजलेल्या नसतात. मग अशा वेळेस आपण जर त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करत राहिलो तर मन खूप थकून जातं. नंबर दहा, अनआन्सर्ड क्वेश्चन्स ही सुद्धा मनशांतीचा भाग असते. हे वाक्य पॅराडॉक्सिकल वाटू शकतं, पण जीवनात काही प्रश्न अनुत्तरित ठेवणं, काही प्रसंग स्पष्ट न होऊ देणं ही सुद्धा एक प्रकारची शांती असते. विक्टर फ्रँकल या प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञाने लिहिलं आहे, When we are no longer able to change a situation, we are challenged to change ourselves. म्हणजेच प्रत्येक गोष्टीचं उत्तर मिळालंच पाहिजे या विचारापेक्षा माझं मन या उत्तराशिवायही शांत राहू शकतं हे शिकणं अधिक उपयोगी ठरतं. नंबर अकरा, ध्यान, मेडिटेशन आणि आत्मस्वीकृती. ध्यान म्हणजे फक्त डोळे मिटून बसणं नव्हे, तर मी प्रत्येक गोष्टीला उत्तर देणार नाही, काही गोष्टी अनुभवायच्या असतात, समजून घ्यायच्या नसतात हे आत्मसात करणं.
माइंडफुलनेस मेडिटेशनच्या माध्यमातून अनेक मानसोपचार तज्ज्ञ ही गोष्ट शिकवतात. अनेकदा आपण शांत होण्याऐवजी माहिती शोधण्याच्या आहारी जातो, पण ध्यानात आपण गोंधळलेल्या गोष्टींकडे शांतपणे पाहायला शिकतो. नंबर बारा, संबंध टिकवताना प्रत्येक गोष्ट समजून घेणं गरजेचं नसतं. संबंधामध्ये सहसा ही चूक होत असते, मी त्याचं मन वाचतो, ती असं का वागली, या विचारांच्या पलीकडे जाणं गरजेचं असतं. हेल्दी रिलेशनशिपमध्ये अनेक गोष्टी स्पष्ट न ठेवता फक्त विश्वास ठेवून पुढे जाणं हे जास्त टिकाऊ ठरतं. नंबर तेरा, समजण्याच्या धडपडीमुळे होणारे शारीरिक दुष्परिणाम. सतत विचार करण्यामुळे मेंदूतील कॉर्टिझोल स्ट्रेस हार्मोन वाढतो, झोपेवर परिणाम होतो, भूक मंदावते किंवा वाढते, मनावर थकवा जाणवतो, एकाग्रता कमी होते. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या अहवालानुसार ओव्हरथिंकिंग करणाऱ्या व्यक्तींमध्ये क्रॉनिक स्ट्रेसची लक्षणं अधिक प्रमाणात आढळतात. नंबर चौदा, आपण प्रत्येक गोष्टीचे विश्लेषक नाही. कधीकधी मनाने स्वतःलाच थांबवणं शिकवायला हवं. हे मला समजत नाही आणि ते ठीक आहे. या गोष्टीचं उत्तर मला नको आहे, मला शांतता हवी आहे. माझं मानसिक आरोग्य या प्रश्नाच्या उत्तरापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. ही वाक्य स्वतःला वारंवार सांगणं मनाला बळ देते. मनाला शांतता हवी असेल तर प्रत्येक गोष्टीचं उत्तर शोधण्याचा, प्रत्येक वागणुकी मागचं कारण समजून घेण्याचा, प्रत्येक नात्याचा अर्थ लावण्याचा अट्टहास सोडायला हवा. माणसाच्या भावविश्वात अनेक अशा गोष्टी असतात ज्या शब्दात सांगता येत नाहीत, कधीच पूर्णपणे समजूनही घेता येत नाहीत. त्यामुळे मनाने हा स्वीकार करायला हवा की मी सर्व काही समजून घेणार नाही, पण मी स्वतःला समजून घेणार आहे. यातूनच खरी शांती जन्म घेते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.